नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Chandrashekhar Raut, Chintamani coaching classes Pusad या संस्थेमध्ये मी विज्ञान एक म्हणजे सायन्स वन हा विषय शिकवतो. आता येणाऱ्या शालांत परीक्षेसाठी सर्वप्रथम तुम्हाला माझ्याकडून हार्दिक शुभेच्छा. आता सायन्स वन आणि सायन्स टू हे जे दोन पेपर आहे, हे दोन्ही पेपर चाळीस चाळीस मार्काचे आहेत. तर त्यापैकी पहिला जो विषय आहे सायन्स वन, याचे जे गुण आहेत प्रत्येक प्रश्नाला पूर्ण पॅटर्न मी तुमच्यासमोर आता एक्सप्लेन करणार आहे. सायन्स वनमध्ये तुम्हाला एकूण चार प्रश्न आहेत. पहिला प्रश्न दहा मार्काचा, दुसरासुद्धा दहा मार्काचा, तिसरा पंधरा आणि चौथा पाच मार्काचा. पहिल्या प्रश्नामध्ये दोन सब क्वेश्चन्स आहेत. पहिला जो सब क्वेश्चन्स आहे तो आहे एम सी क्यू. एकूण तुम्हाला पाच एम सी क्यू येतात. त्या एम सी क्यूला चार अल्टरनेटिव्ज राहतात, त्यापैकी एक बरोबर राहते आणि उर्वरित तीन जे आहे ते चुकीचे राहतात. आणि हे जे सर्व एम सी क्यू आहेत, सहसा तुमचं जे प्रॅक्टिकल बुक आहे त्या प्रॅक्टिकलच्या बुकच्या शेवटी प्रत्येक प्रॅक्टिकल मागं चार ते पाच एम सी क्यू दिलेले असतात आणि सहसा या एम सी क्यूमधलेच मॅक्झिमम एम सी क्यू तुमच्या बोर्डाच्या पेपरमध्ये येतात. जर तुम्ही मागील पूर्ण पेपरचा जर अभ्यास केला तर तुमच्या ही गोष्ट लक्षात येईल. तर पहिला प्रश्न जो आहे तो एम सी क्यू पाच मार्काला, एकाला एक मार्क. मग प्रश्न क्रमांक एकमध्ये बी आहे, तर त्या बीमध्ये पुन्हा पाच छोटे छोटे सब क्वेश्चन्स आहेत. तर त्याच्यामध्ये वेगवेगळे प्रश्न असतात. For example odd man out असतो, त्याच्यानंतर एक ट्रू फॉल्स असतो, मॅच the pair असते आणि को रिलेशन ज्याला तुम्ही ॲनॉलॉगी म्हणतात, तर हे वेगवेगळे असतात. तर ते पण एक एक तुम्हाला एक एक मार्कासाठी असतात. म्हणजे बी प्रश्न जो आहे पहिल्यामधला तो पाच मार्काचा. तर असे एकूण पाच आणि पाच दहा हा पहिल्या प्रश्नासाठी. नंतर येतो आपण प्रश्न क्रमांक दोनकडे. प्रश्न दोनमध्ये पुन्हा ए आणि बी आहे. ए चार गुणाचा आहे आणि बी जो आहे तो सहा मार्काचा आहे. ए जो आहे त्याच्यामध्ये सायंटिफिक रिझन्स असतात, तर दोन सायंटिफिक रिझन हे फिजिक्समधले असतात आणि दोन सायंटिफिक रिझन हे केमिस्ट्रीमधले असतात. आणि या चारपैकी तुम्हाला दोन सायंटिफिक रिझन सोडवायचे आहे. या ठिकाणी फक्त तुम्हाला एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, कोणताही सायंटिफिक रिझन असताना त्याचं उत्तर लिहित असताना कमीत कमी दोन महत्त्वाचे पॉईंट त्यामध्ये आले पाहिजे. नाहीतर बरेच विद्यार्थी काय करतात, त्या वाक्याला वाचल्यानंतर त्याचं फक्त एकच उत्तर लिहितात आणि त्याच्यामुळे काय होते, जो दोन मार्काचा प्रश्न आहे त्यामध्ये तुम्हाला एकच मार्क मिळतो. म्हणून एक काळजी घ्यायची आहे, सायंटिफिक रिझनमध्ये कमीत कमी दोन पॉईंट असले पाहिजे. तुम्ही असं करू शकता की तिथे नंबर द्यायचे, नंबर वन आणि नंबर टू आणि शेवटी तुमचं उत्तर.
तर एक फिजिक्सचा सोडवायचा आणि सहसा एक केमिस्ट्रीचा. नंतर क्वेश्चन टू बी म बी म बी येतो आणि त्याच्यामध्ये तुम्हाला कोणतेही तीन प्रश्न सोडवायचे आहे आणि प्रत्येक प्रश्न जो आहे तो दोन मार्काचा आहे. म्हणजे तीन दोन्ही किती झाले सहा, म्हणजे बी प्रश्न हा सहा मार्काचा. इथेही तीच परिस्थिती आहे. तर त्यातले काही प्रश्न जे आहे म्हणजे उदाहरणार्थ समजा चार प्रश्न जर दिले असतील तर दोन प्रश्न हे फिजिक्सचे आहेत आणि दोन प्रश्न हे तुमचे केमिस्ट्रीचे आहेत. तर त्यापैकी तुम्हाला तीन सोडवायचे आहे अचूकमध्ये. आता इथे वेगळे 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 प्रश्न असतात. फॉर एक्झाम्पल दोन मार्कामध्ये न्यूमरिकल्स असू शकते, दोन मार्कामध्ये तुमचे डायग्राम असू शकते किंवा दोन मार्कामध्ये तुम्हाला लॉज वगैरे किंवा डेफिनेशन जे आहे ते असू शकतात. म्हणून पूर्ण अभ्यास करून तुम्ही व्यवस्थित मुद्देसूद जर लिहिले तर तुम्हाला हे सहा मार्कसुद्धा मिळू शकतात. म्हणजे या ठिकाणी आता प्रश्न क्रमांक दोन संपला जो दहा मार्काचा होता. पहिला प्रश्नसुद्धा दहा मार्काचा होता. आता वळूया आपण प्रश्न क्रमांक तीनकडे. प्रश्न तीनमध्ये तुम्हाला पाच प्रश्न सोडवायचे असतात आणि आठ तुम्हाला चॉईस असते, म्हणजे आठपैकी पाच सोडवायचे आहे. आता या ठिकाणी प्रत्येक प्रश्नाला तीन मार्क आहेत, म्हणजे पाच गुणीला तीन जर केलं तर टोटल किती होतात पंधरा. तर तुम्हाला पंधरा मार्काचा हा प्रश्न आहे. आता याच्यामध्ये सुद्धा तेच आहे. या आठ प्रश्नामध्ये चार प्रश्न हे फिजिक्सचे असतात आणि चार प्रश्न हे केमिस्ट्रीचे असतात. आणि तुम्हाला जे सोयीचे वाटतात म्हणजे तुम्ही त्याला व्यवस्थित लिहू शकता किंवा जे लिंकदी नाही आहे असे प्रश्न पहिल्यांदा चूज करायचे पूर्ण प्रश्न वाचल्यानंतर, आणि मग त्या पाच प्रश्नाला हा तुम्ही हात लावायचा. तर हा झाला प्रश्न क्रमांक तीन जो पंधरा मार्काचा आहे. म्हणजे पहिला दहा मार्काचा, दुसरा दहा मार्काचा आणि तिसरा प्रश्न हा पंधरा मार्काचा, एकूण झाले तुमचे पस्तीस मार्क. आता आपण आलेलो आहोत शेवटच्या प्रश्नाकडे. शेवटचा प्रश्न हा पाच मार्काला असतो. तुम्हाला दोन प्रश्न दिलेले असतात, एक प्रश्न फिजिक्सचा असतो आणि एक केमिस्ट्रीचा असतो. तर फिजिक्स आणि केमिस्ट्रीमध्ये दोन्हीपैकी एक हा डिस्क्रिप्टिव्ह क्वेश्चन असतो. आता डिस्क्रिप्टिव्ह क्वेश्चन म्हणजे फॉर एक्झाम्पल समजा आपण थर्ड लेसन जर घेतला, सेकंड लेसन, तर त्याच्यामध्ये आहे write demerits and merits of the Mendeleev periodic table, असा ठोक प्रश्न असतो. किंवा समजा तुम्ही आठवा लेसन जर घेतला तर त्याच्यामध्ये असते explain the extraction of aluminium by both. तर इथे हा एकदम डिस्क्रिप्टिव्ह मोठा प्रश्न आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला सगळंच लिहायचं आहे, डायग्राम काढायची आहे, कन्स्ट्रक्शन करायचं आहे, त्याचं वर्किंग वगैरे जे काय असेल ते. परंतु त्यातला एक प्रश्न असा असतो, दोनपैकी एक पॅरेग्राफ दिलेला असतो आणि त्या पॅरेग्राफनुसार खाली तुम्हाला चार ते पाच प्रश्न दिलेले असतात आणि त्या चार पाच प्रश्नाचे उत्तरं जर तुम्ही अचूक लिहिले तर तुम्हाला या ठिकाणी पाच मार्क मिळतात. तर माझं तर असं ओपिनियन आहे की जो डिस्क्रिप्टिव्ह क्वेश्चन आहे त्याच्यापेक्षा तुम्ही पॅरेग्राफवाला किंवा क्वेश्चन आन्सरवाला जर प्रश्न सोडवला तर तुम्हाला अचूक पाच मार्क मिळतात. तर असा हा तुमचा चौथा जो प्रश्न आहे तो पाच मार्काला, म्हणजे एकूण तुमचे झाले चाळीस मार्क.
आणि प्रत्येक प्रश्नामध्ये पहिला जर प्रश्न ऑब्जेक्टिव्ह सोडला तर दुसऱ्या प्रश्नामध्ये सुद्धा ऑप्शन आहे, तिसऱ्या प्रश्नामध्ये सुद्धा ऑप्शन आहे आणि चौथ्या प्रश्नामध्ये सुद्धा ऑप्शन आहे. तर त्याच्यामुळे मला असं वाटते की मॅक्झिमम मुलांना चाळीसपैकी चाळीस मार्क मिळायला पाहिजे, कारण विथ ऑप्शन तो साठ मार्काचा पेपर असतो आणि विदाऊट ऑप्शन तो चाळीस. तर तुम्हाला साठपैकी जर चाळीस मिळवायचे आहे तर माझ्या मते sixty six point sixty six percent एवढे मार्क मिळवायला काही अवघड नाही. ठीक आहे. तर मला असं वाटते की तुम्हाला सायन्स वनमध्ये जास्तीत जास्त मार्क मिळू शकता. त्यासाठी मी तुम्हाला परीक्षेला हार्दिक शुभेच्छा देतो आणि हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या सर्व मित्रांना प्रसारित करसाल किंवा सांगसाल अशी मला आशा आहे. धन्यवाद.